ब्लॉग आर YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण रिक्षा चालवतो आणि आपण व्हिडिओ बनवत असतो. तर आज काल एक व्यक्तीचं माझ्या ऑटो रिक्षामध्ये पर्स पडलं होतं आणि असं झालं की संध्याकाळी 7, 7:30, 8च्या आसपास ते एका पॅसेंजरला गाडीत मिळालं आणि ते आपण जिथे पाय ठेवतो त्या ठिकाणी ते पर्स पडलं होतं आणि त्यांचं नाव नितीन गोड, टिकिना गोड असं आहे त्या व्यक्तीचं नाव. आणि त्या व्यक्तीला आपण त्यांचे पैसे आणि त्यांची पर्स सुरक्षित त्यांच्याजवळ आपण सुपूर्द करत आहोत. त्यांची कंपनी ही मायक्रो कंपनी आहे, मायक्रो कंपनी आहे. ती MIDCमध्ये कामाला आहेत आणि त्यांना आपल्या गाडीत सापडलेले पर्स त्यांचं असलेलं ते आपण त्यांना परत करत आहोत. आणि मी त्यांना रात्री 12:30च्या आसपास धंदा गेल्यानंतर रात्री त्यांना मी कॉल केला आणि त्यांना विचारलं की साहेब, तुमचं पर्स पडलं आहे का? तर ते म्हणले, हो, माझं पर्स पडलेलं आहे. आणि त्या व्यक्तीला आज कंपनीमध्ये पर्स येऊन देत आहोत त्याचं आपण. तर आता त्यांनाच आपण थेट पर्स त्यांचं हातात देत आहोत. तर हे आपका पर्स आहे आणि हे गाडीत पडलं होतं. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बसताना आपण स्वतःची काळजी घ्यायची असते, आपल्या वस्तूची, आपल्या सामानाची. तर आपण प्रत्येक वेळेस आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ ते किती वाजता बसले होते आणि कशा पद्धतीने पर्स पडलं गेलं त्यांच्या खिशातून. तर आप क्या बताना चाहेंगे? जरा जोर से बताओ.
सर, अच्छा हुआ मेरे को इनको फोन किए थे, कॉल किए थे, तो मेरे को मालूम पड़ा, तो मैं देखा नहीं था.
आप कितने बजे बैठे थे रिक्षा में?
मैं और बैठा था 8:30 बजे आपका.
8:30 वाजता ते बसले होते आणि आप कंपनी से छुटके जा रहे थे?
गए थे, अपना इधर बैठा था.
तर कसं होतं मित्रांनो की रिक्षाच्या पाठीमागे जर कोणती वस्तू वगैरे पडलेली असेल तर ते पॅसेंजर दुसऱ्या पॅसेंजरला भेटली तर एखादा इमानदार व्यक्ती असेल तर 100% देण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या व्यक्तीचं त्याच्यामध्ये ID card, Aadhaar card, PAN card आणि भरपूर असे डॉक्युमेंट्स पर्समध्ये साठवण्यात आले होते. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे सर्वांना की आपणही रिक्षामध्ये येताना सावधगिरी बाळगा. बसताना आपलं पॉकेट आपल्या व्यवस्थित आपल्या खिशामध्ये आहे का नाही ते सांभाळा आणि आपण ठेवताना पर्स आपलं समोरच्या पॉकेटमध्ये अशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे पर्स रिक्षामध्ये या अन्य ठिकाणी गहाळ होणार नाही. तर आपण त्यांना हे पर्स देऊन परत करूया त्यांचं. तर आपको और कुछ बोलना चाहेंगे क्या?
हाँ सर, ऐसा है, कम कम मिलता है आदमी ऐसा दे देने वाला, नहीं तो ऐसा मिलता नहीं ज़्यादातर.
तर त्यांचे पैसे वगैरे होते. आप सब देख लो, उसमें क्या आपका डॉक्यूमेंट्स है, क्या है, सब कुछ है क्या क्या है. अभी जितनी हमारी जिम्मेदारी थी हमने उतना काम कर दिया है और इनका जो पैसा था और इनका डॉक्यूमेंट थे, हमने पूरी तरीके से हम सुपुर्द कर दिया है. तर मित्रांनो, या ठिकाणी जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका आणि याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. समाप्त.